पदोपदी पसरून निखारे आपुल्याच हाती, होऊन या बेहोश धावले ध्येय पथावरती, विशांतीस्तव कधीच न थांबले मागे, बांधू न शकले कीर्तीचे वा प्रीतीचे धागे, एकच तारा समोर आणि पायतळी अंगार. असे आमचे मित्र आदरणीय प्रमोद भोसले यांचा आज शिवसेनेचा जाहीर प्रवेश होतोय. त्यानिमित्तानं मला बोलण्याची संधी मिळते. प्रथम प्रमोद भैया, तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आणि आमचे कार्यसम्राट दमदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊंचे त्याच तोच वसा आणि तोच वारसा चालवणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय सुहास भैया. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे भैया, राजकारणात युवकांचं स्थान फार महत्वाचं आहे आणि आम्ही ते तुमच्यावरून ठरवतो. कारण महाराष्ट्रात जिथं जिथं युवक आणि राजकारणाचा जिथं विषय येतो तिथं निश्चित दोनशे शहाऐंशी खानापूर मतदारसंघाच्या आमदाराचा विषय निघतो का तर निघतो. त्याचं कारण भैया तुम्ही आहे. आणि आताच माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, समोरच्याला सत्तर हजार मते पडली होती आणि भाव भैया शहात्तर हजार मतांनी निवडून आले. हे युवक करू शकतात आणि ते युवक करण्यासाठीच मला जयदीप भैयाने या निमित्तानं एकच सांगायचं आहे, हे परिवर्तन घडण्यासाठीच आजचा प्रमोद भोसले यांचा पक्षप्रवेश आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तुमच्या या वाटचालीसाठी मी समस्त खरसुंडीकर नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या पंचायत समिती गणाचे उमेदवार सन्माननीय जयदीप भैया भोसले, खरसुंडी गणाच्या पंचायत समितीच्या उमेदवार डॉक्टर मीनाक्षी उमेश पुजारी आणि नेलकरंजी पंचायत समितीच्या उमेदवार सन्माननीय सरगरताई या सर्वांना प्रचंड बहुमताने आपण विजय करावा असं विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद.